मित्र आणि मैत्रिणींनो नमस्कार. मी Mukta kadam. काल लोकसभेचा निवडणुकीचा निकाल लागला आणि आपण सगळेजण ज्या ज्या लोकांना या लोकशाहीची चिंता होती, संविधानाची चिंता होती, ज्यांना ही हुकुमशाही नको होती, ते सगळेजण खुश झालेले आहेत. मलासुद्धा खूप आनंद झाला आहे. आणि काही लोकांना अजूनही असं वाटतं की परत एकदा मोदी पंतप्रधान बनू शकतात. तर हे बघा, अजून कोणीही पंतप्रधान बनलेलं नाही आहे आणि खूप वेगवेगळ्या शक्यता ज्या आत्ता आपण मांडू शकतो त्यातली एक शक्यता अशी आहे की यंदा मराठी माणूस, मराठी व्यक्ती पंतप्रधान बनू शकते. ती कशी? तर हे बघा, कुठल्याही पक्षाला सत्तेमध्ये येण्यासाठी किंवा कुठल्याही पक्षाचा उमेदवार हा पंतप्रधान तेव्हाच बनू शकतो जर त्या पक्षाकडे क्लिअर कट मेजॉरिटी असेल, म्हणजे जवळपास 272-73 जागा जर त्या पक्षाकडे असतील तर त्या पक्षाचा नेता हा पंतप्रधान बनू शकतो आणि त्या व्यक्तीला पुढे कुठलाही अडथळा येत नाही. तर आता असा कुठला पक्ष आहे का की ज्याला 272 जागा मिळालेल्या आहेत? तर नाही. BJPला 240 जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे त्यांनासुद्धा जर सत्ता स्थापन करायची असतील तर 32 उमेदवार बाहेरून मागवावे लागणार आहेत किंवा 32 उमेदवारांचा पाठिंबा घ्यावा लागणार आहे. आता हे 32 उमेदवार कोण असणार आहे? तर जनता दल युनायटेड किंवा TDP. पण आता तुम्ही म्हणाल Nitish kumar किंवा Chandrababu naidu हे NDAमध्ये आहे, म्हणजे भाजपच्या सोबत आहेत, म्हणजे ते पाठिंबा देतीलच. तर ते पाठिंबा देतीलच असं काहीही नाही आहे. आपल्याला माहिती आहे, अनेक लोकांच्या कॉलर पकडून, ईडीचा धाक दाखवून, जेलची भीती दाखवून त्यांना BJPमध्ये सामील करून घेतलेलं आहे. Chandrababu नायडूची सुद्धा केस तुम्हाला माहिती असेल, त्यांना जेलमध्ये टाकलेलं होतं. किंवा Nitish kumar आहे. तर या सगळ्या लोकांवर कुठे ना कुठे दबाव होता म्हणून ते लोक BJPसोबत गेलेले होते. आणि कुठेतरी यांच्या मनामध्ये नक्कीच असणार आहे की आपण कधी ना कधी यांना धडा दाखवूच. तर मला तरी आता असं वाटत नाही आहे की ते मोदी यांना सपोर्ट करतील. शिवाय Sharadpawar हालचाली करत आहे. Sharadpawar 2-4 ठिकाणी त्यांनी फोन केलेला आहे असं म्हणतात. तर असंही समजतंय की Sharadpawar हे पंतप्रधान पदाचे उमेदवार इंडिया आघाडीकडून असतील, परत Sharadpawar पंतप्रधान बनतील आणि नंतर Nitish kumar किंवा Chandrababu naidu यांना वेगवेगळ्या ऑफर आहे. जसं की Nitish kumar यांना उपपंतप्रधान पदाची ऑफर आहे इंडिया आघाडीकडून. आता Nitish kumar इंडिया आघाडीकडे का येतील? तर इंडिया आघाडी म्हणजे विरोधातल्या सगळ्या पक्षांनी एकत्र येण्याची आयडिया ही Nitish kumar यांची मूळची होती. त्यामुळे हे होऊच शकतं की ते परत इकडे येतील. कारण ते जेव्हा BJPसोबत गेले तेव्हा ते किती खुश होते असं वाटत नव्हतं. असं वाटत होतं की कुठली तरी मजबुरी आहे आणि म्हणून ते गेलेले आहेत. तर नक्कीच असं वाटतंय की शरद पवारांनी प्रयत्न केले तर ते इकडे येणार, Sharadpawar पंतप्रधान बनतील, ते उपपंतप्रधान बनतील आणि TDPचे Chandrababu naidu यांना कुठलं तरी महत्त्वाचं पद किंवा त्यांच्या पक्षातल्या व्यक्तीला महत्त्वाचं पद दिलं जाऊ शकतं. आणि हे जर खरं झालं तर भारताला पहिल्यांदा मराठी माणूस पंतप्रधान म्हणून मिळेल. मराठी माणसाचं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न आहे की मराठी व्यक्ती ही कधी ना कधी पंतप्रधान झाली पाहिजे. त्यामुळे सगळ्या मराठी जनांचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. शरद पवारांनासुद्धा पंतप्रधान व्हायचंच होते हे सगळ्यांना माहिती आहे, ते बोलत नसले तरीही. त्यामुळे त्यांचंसुद्धा स्वप्न पूर्ण होईल. शिवाय शिवसेना ही शरद पवारांचं नाव समोर करेल, कारण की शिवसेनालाही हवं आहे की मराठी माणूस पंतप्रधान झालेला आहे. त्यामुळे शिवसैनिक असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा इतर सगळ्यांची स्वप्न पूर्ण होतील.
आणि असं करत आपल्या देशाला पहिल्यांदा मराठी व्यक्ती ही पंतप्रधान म्हणून लाभू शकते. मला असं वाटतं की हे इक्वेशन, हे गणित नक्कीच जुळायला पाहिजे. ते जुळलं तर आपण सगळेजण खूप खुश होऊ. शिवाय इंडिया आघाडीला हवंच आहे की आपल्याकडून एखादी व्यक्ती पंतप्रधान व्हावी. काँग्रेस का त्यांना पंतप्रधान करू शकेल? कारण की काँग्रेसमध्ये जे आता राहुल गांधी यांचं नेतृत्व आहे, मला असं वाटतं की ते याचा विचार करत नाहीत की हे दुसऱ्या पक्षाचे आहेत. त्यांना फक्त इतकं कळतं की कोण सिनियर आहे, कोणी कसं काम केलेलं आहे. कृषीमंत्री असताना शरद पवारांनी केलेलं काम हे रिमार्केबल आहे. त्यामुळे नक्कीच एक खूपच काय म्हणूया दांडगं नेतृत्व असताना हे असे सगळे गणितं बदलू शकतात. तुम्हाला नेमकं काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.